नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची आज सोमवारी सांगता झाली. दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराची आज सोमवारी अ, सांगता होईल. यावेळी भाजपने सर्वच पणाला लावलेले आहे. दिल्लीकर मतदारांना लुभावण्यासाठी भाजपने पोतडीतील सर्व युक्त्या वापरलेल्या आहेत. केंद्रीय अर्थसंकल्पाच्या माध्यमातून बारा लाखाचे वार्षिक उत्पन्न करमुक्त करण्याचाही खेळ केंद्र सरकारने खेळला. निदान आता तरी दिल्ली विधानसभेतील सत्तेचा सव्वीस वर्षाचा दुष्काळ संपायला हवा अशी आशा भाजपचे कार्यकर्ते बाळगून असतील. इतके करूनही भाजपला दिल्लीची सत्ता मिळाली नाही तर व्यक्तिशः पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या पदरी निराशा होईल. सलग तीन वेळा लोकसभा निवडणुकीत मोदीकडे पाहून दिल्लीकरांनी भाजपला मते दिली. इतकेच नव्हे तर सर्वच्या सर्व म्हणजे सातही जागा जिंकून दिल्या. पण हेच दिल्लीकर मतदार विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवालांच्याकडे बघून मते देतात. यावेळी भाजपला ही पराभवाची शृंखला मोडणे अपेक्षित आहे का? आपण आता मतदान झाल्यानंतर, मतमोदी मोजणी झाल्यानंतरच आपण पाहूया.
माध्यमातून अनेक विकास कामं करण्यासाठी.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.